कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
रायगडसह संपूर्ण kokan किनारपट्टीवरील शेतकऱ्यांवर अतिवृष्टी आणि वादळी वाऱ्यामुळे मोठं संकट ओढवलंय. नुकत्याच झालेल्या मुसळधार पावसामुळे आणि सोसाट्याच्या वाऱ्यामुळे शेतकऱ्यांच्या भात पिकांचं तसंच बागायतींचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. अनेक ठिकाणी उभ्या पिकांची शेती पाण्याखाली गेली असून काढणीला आलेली पिकं पूर्णपणे आडवी पडली आहेत. त्यामुळे हातातोंडाशी आलेला घास हिरावल्यानं बळीराजा मोठ्या आर्थिक संकटात सापडलाय. या गंभीर परिस्थितीची पाहणी करण्यासाठी शेतकरी कामगार पक्षाच्या महाराष्ट्र राज्य प्रवक्त्या चित्रलेखा पाटील यांनी थेट बांधावर जाऊन नुकसानीचा आढावा घेतला. अलिबाग, रोहा, मुरुडसह रायगड जिल्ह्यातील सर्व तालुक्यांमधील शेतकऱ्यांच्या व्यथा त्यांनी जाणून घेतल्यात. शासनानं या नुकसानग्रस्त शेतकऱ्यांचे तात्काळ पंचनामे करावेत आणि त्यांना लवकरात लवकर आर्थिक भरपाई द्यावी अशी मागणी शेकापनं केली आहे. जर सरकारने तातडीने मदत केली नाही तर तीव्र आंदोलन करण्याचा इशारा देखील शेकापने प्रशासनाला दिला आहे. शेतकऱ्यांना न्याय मिळवून देण्यासाठी शेकाप ठाम भूमिका घेणार असल्याचं चित्रलेखा पाटील यांनी सांगितलं आहे.
नाही, धाव आपल्याला शेतकऱ्याला न्याय मिळायला पाहिजे. शेवटी निसर्ग आपल्या हातात नाही. आज निसर्गाने जे नुकसान केलंय ते केलंय, पण सरकारनी जास्तीत जास्त नुकसान भरपाई आता त्यांना त्वरित दिली पाहिजे.
ओके.
तर पुढच्या काळात ते परत पीक लावू शकतात, करू शकतात. आज जे त्यांचं नुकसान झालंय ते म्हणजे त्यांचे अश्रू आपण किती पुसणार आणि काय करणार? आज पूर्ण महाराष्ट्र पाण्याच्या खाली आहे, कारण की एन्व्हायरमेंटचे नॉर्म्स उल्लंघन केले जातात, हे केले जातात आणि लोक आपल्या अन्नदात्याला, मला रोज लोकांना प्रश्न विचारायचा आहे, जेव्हा तुम्ही जेवता आणि प्रत्येक पहिला घास घेता तेव्हा तुम्ही त्या शेतकऱ्याचा विचार करता का? आज नाही करत. आज शेतकरी आत्महत्या बघा महाराष्ट्रात किंवा इतर गोष्टी बघा, जेवण तर तुम्हाला शेतकऱ्यांनी पिकवलेलं लागतं, पण तुम्ही शेतकऱ्याची तेवढी काळजी नाही करत. ना शासन करते, ना प्रशासन करते, ना माणूस करतो.